नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आले अद्रक पिकामध्ये जो सडीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे त्या सडीच्या प्रादुर्भावासंबंधितच आपला आजचा टॉपिक आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जे आले पिकामध्ये खूप रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, खूप प्लॉट सडत आहे, तर हे आपल्या अद्रक पिकामध्ये नेमकी कोणती सड आलेली, कोणता रोग आलेला आहे याचं निदान करणं खूप कठीण जातं शेतकरी मित्रांनो. तर त्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ बनवतो आहे. त्याच्यामध्ये आपण बघणार आहे की आपल्या अद्रक पिकामध्ये नेमका कोणता रोग आलेला आहे आणि आपल्याला त्याच्यावरती काय उपचार करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बघणं खूप कठीण जातं शेतकरी मित्रांसाठी, ओळखणं खूप अवघड जातं की आपल्या पिकामध्ये कोणता रोग आलेला आहे आणि आपल्याला नेमकं त्याच्यावरती काय निदान करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता की बॅक्टेरियाचा इम्पॅक्ट कसा पडतो या फोटोमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या अद्रक पिकावरती नियं रोगाचं नियंत्रण ठेवणं खूप कठीण झालेलं आहे भरपूर शेतकऱ्यांना. त्यासाठीच आपण आज त्याच्यावरती चर्चा करून आपल्या अद्रक पिकामध्ये जे रोग येते त्याचा थोडा अभ्यास करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला याचा जरूर फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या अद्रक पिकामध्ये जो पहिला रोग येतो आहे त्याच्यामध्ये पहिला रोग आपण बघणार आहे तर पायथियम रूट रॉट नावाचा रोग बघणार शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही हा जीवाणू बघू शकता, हे पायथियम रूट रॉट कसा असतो. तर शेतकरी मित्रांनो, हा ज अद्रक पिकाच्या मुळ्यावरती अटॅक करतो. मुळं असं लाल आणि पांढऱ्या कलरचं दिसतं, त्याच्यामुळं इन्फेक्शन झालं आहे आपल्याला पायथियम रूट रॉटचं आपल्या अद्रक पिकामध्ये, तर हे आपण याच्यावरून ओळखू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बायोलॉजिकल कंट्रोल म्हणजे जैविकमध्ये आपण ट्रायकोडर्मा हर्जियाना नावाचा फंगस बॅक्टेरिया जीवाणू आपण हा देऊ शकतो. याच्यामध्ये जर याने जर कंट्रोल नाही झालं शेतकरी मित्रांनो, तर केमिकलमध्ये आपण मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्के, फ फॉसिटिल एलेट बायरचं आणि मोवेन इन्फिनिटी इन्फिनिटो नावाचं एक बुरशीनाशक शेतकरी मित्रांनो आपण ते देऊ शकतो. तर हे आपल्याला वापरायचे शेतकरी मित्रांनो आपल्याला कंट्रोल मेजरसाठी याच्यामध्ये. तर दुसरा जे रोग आहे शेतकरी मित्रांनो, Phytophthora root rot. Phytophthora root रॉटमध्ये पण भरपूर डॅमेज आपल्याला दिसतो शेतकरी मित्रांनो, भरपूर प्लॉट हा खराब झालेला दिसतो. याच्यामध्ये मुळं पण खराब होऊन जातात. तुम्ही बघू शकता की मुळाला पण म्हणजे डॅमेज झालेला असतो, मुळं एकदम म्हणजे कमजोर झालेलं असतं याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, फायटोपथोरा रूट रॉटचं कंट्रोल करण्यासाठी आपण बायोलॉजिकल कंट्रोल करण्यासाठी आपण याच्यामध्ये ट्रायकोडर्मा हार्जिना नावाचाच फंगस वापरू शकतो. हा दोन याच्यावरती काम करतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यासोबत आपल्याला ट्रायकोडर्मा हार्जिनासोबत बॅसिलस सबस्टिलिस नावाचं पण जीवाणू घ्यायचं शेतकरी मित्रांनो. हे फायटोपथोरा रूट रॉटवरती चांगलं काम करतात. तुम्ही बघू शकता की याच्यावरती कसं झाड मरतं याच्यामध्ये फायटोपथोरा. जर फायटोपथोरा रूट रॉट आपल्याला केमिकल जर नियंत्रण करणार असेल शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला फॉस्फरिक ॲसिड घ्यायचं आहे, पोटॅशियम फॉस्फेट घ्यायचं आहे आणि कॉपर बेस बुरशीनाशक वापरायचे शेतकरी मित्रांनो. कॉपर बेस बुरशीनाशक तुम्हाला माहिती कॉपर सल्फेट, क्युप्रोफेक्स, कॉप ब्ल्यू कॉपर हे बुरशीनाशक याच्यात. त्याच्यानंतर शेतकरी फ्युजरम विल्ट, फ्युजरम विल्टमध्ये बघू शकता तुम्ही कंदा हा आपण तोडून बघितल्यावरती असा लाल दिसतो. त्याच्यामध्ये कंदा लाल दिसायला लागल्यावरती समजून घ्यायचं की आपल्या याच्यामध्ये फ्युजरम विल्टचं इन्फेक्शन झालेलं आहे. आणि याचा कंदा जेव्हा लाल पडतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यामुळे डॅमेज हा जास्त असतो. तिथले जवळपास पूर्ण स्टंप वाळलेले असतात अद्रकीचे. त्याच्यामध्ये आपल्याला जर केमिकल नियंत्रण करणं याचं जैविकमध्ये, तर आपल्याला फ्युजरम विल्टसाठी ट्रायकोडर्मा हर्जिना फंगस वापरायचा आहे शेतकरी मित्रांनो आणि स्युडोमोनास फ्लोरोसन्स हा बॅक्टेरियम वापरायचा आहे. तर हे झालं जैविकमध्ये नियंत्रण शेतकरी मित्रांनो. हा कंदा याच्यामध्ये पुचपुचून जातो, तुम्ही बघू शकता की एक चांगला कंदा आणि खराब कंदा आहे. तर त्याच्यासाठी केमिकल नियंत्रण शेतकरी मित्रांनो, त्याच्या याच्याकडे आपल्याला थायफिनेट मिथाईल रोको आणि कार्बनडिझम बावीस टीन नावानं बुरशीनाशक येते शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो रायझोक्टोनिया रूट रॉट, रायझोक्टोनिया रूट रॉटमध्ये तुम्ही सरळ बघू शकता ते अद्रकीच्या स्टंपाला बुरशी लागलेली शेतकरी मित्रांनो आणि खाली कंद पण खराब झालेला आहे. हे दोन मेजर इम्पॅक्ट याच्यामध्ये दिसतात शेतकरी मित्रांनो. म्हणजे तुमचं जर कंद पण खराब झालेला असेल आणि स्टंप पण खराब झालेला असेल तर रायझोक्टोनिया रूट रॉट नावाचा रोग आपल्या अद्रक पिकामध्ये आलेले शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला ट्रायकोडर्मा हर्जेना नावाचा जैविक बुरशीनाशक वापरायचं जैविकमध्ये जर नियंत्रण करणार असेल तुम्हाला, तर त्याच्यासोबत जर त्याच्यातून जर नियंत्रण नाही झालं शेतकरी मित्रांनो, तर केमिकलमध्ये आपल्याला ॲजिस्ट्रॉबिन हे आपल्याकडे ॲमिस्टॉर टॉप नावानं पण येतं एक, आपण परत लिक्विडमध्ये आपल्याकडं ट्युबाकोनाझॉल फोलिकर पण आपण वापरू शकतो याच्यामध्ये आणि एक फ्लोडोझॉनिनिल अँड पेनिक्रॉन हे पण बुरशीनाशक वापरू शकतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो bacterial soft rot, bacterial soft रॉटमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की जो आपला खडा आहे तो पूर्ण म्हणजे पुचपुच झालेला आहे आणि त्याच्यावरती बुरशी आलेली आहे, मुळ्या पण त्याला बिलकुल राहिलेल्या नाही, मुळ्या पण पूर्ण खराब होऊन गेलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो हे बॅक्टेरियल सॉफ्ट रॉट जर आपल्याला कंट्रोल करणं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला बॅसिलस सबस्टिलिस आणि स्युडोमोनास फ्लोरोसन्स हे दोन जीवाणू वापरायचे के जैविक नियंत्रणासाठी. आणि जर जैविक नियंत्रणामध्ये जर कंट्रोल नाही झालं शेतकरी मित्रांनो तरच आपल्याकडे केमिकलमध्ये जायचं आहे आपल्याला. तर केमिकलमध्ये आपल्याला कॉपर बेस बुरशीनाशक वापरायचे शेतकरी मित्रांनो आणि त्याच्यासोबत अँटीबायोटिक घ्यायचे, कासुबिमायसिन, स्ट्रेप्टोसायक्लिन, स्ट्रेप्टोमायसिन, टेट्रासायक्लिन हे जे अँटीबायोटिक घ्यायचे आणि कॉपर बेस बुरशीनाशक घ्यायचे. बोर्डो मिक्सचर पण वापरू शकता, ब्ल्यू कॉपर पण घेऊ शकता, क्युप्रोफिक्स पण घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आपण हे आपल्याला कॉपर बेस बुरशीनाशक वापरायचे त्याच्यामध्येच. त्याच्यानंतर जो रोग येतो शेतकरी मित्रांनो स्क्लेरोटिनिया रॉट, स्क्लेरोटिनिया रॉट पण हा एक मेजर रोग आहे शेतकरी मित्रांनो आपल्या अद्रक पिकामध्ये. तर याच्या आपल्याला जैविक कंट्रोल जर करणार असेल शेतकरी मित्रांनो स्क्लेरोटिनिया रॉटचा, तर याच्यामध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा हर्जियाना फंगस आणि कॉनिथेरियम मिनिटॅनस हा फंगस वापरायचा शेतकरी मित्रांनो. जवळपास हा सेकंद जो कॉनिटिनिया थिरम हा आपल्याला अवेलेबल भेटणार नाही मार्केटला, पण ट्रायकोडर्मा हर्जियाना तर आपल्याकडं अवेलेबल होऊ शकतो आणि आपण तो देऊ शकतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर जो जर हा आपला जैविकनं कंट्रोल जर नाही झाला शेतकरी मित्रांनो तर आपल्याला केमिकलनं क कंट्रोल करायचं. याच्यामध्ये बॉस्कॅलिड एक विजमा नावानं आपल्याकडं पी आय इंडस्ट्रीचं एक येतं शेतकरी मित्रांनो बुरशीनाशक, ते वापरायचं आपल्याला. आणि एक सिग्गम सिंगम सिगम सिगम नावानं आपल्या बी एस एफ कंपनीचं येतं शेतकरी मित्रांनो, आपण ते पण त्याचा वापर करू शकतो ड्रिचिंगसाठी. आपल्याला ते बुरशीनाशक वापरायचं शेतकरी मित्रांनो. याचा पण शेतकरी मित्रांनो स्केलेटल रॉटमध्ये पण आपला जो कंद आहे तो पूर्ण खराब होऊन जातो शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये कोणतंही म्हणजे नवीन कंद फुटण्याचा एक चान्स राहत नाही. त्याच्यामध्ये आपल्याला आपण याचे लक्षण ओळखून हे आपण बुरशीनाशक वापरू शकतो शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये जमिनीतून होणाऱ्या रोगांच्या वाढीस अनुकूल परिस्थिती समजून घेऊन तुम्ही तुमच्या पिकामध्ये हे रोग रोखण्यासाठी किंवा त्याची व्यवस्थापनासाठी पावले उचलू शकता शेतकरी मित्रांनो. तर हे झालं शेतकरी मित्रांनो जैविक आणि केमिकलमध्ये नियंत्रण. याच्यामध्ये तुम्हाला परत आणखीन काही मी मेजर गोष्टी सांगणार आहे, त्या पण आपल्याला करायच्या शेतकरी मित्रांनो. त्या पण आपल्या पिकामध्ये रोग थांबण्यास खूप महत्त्वाचे असतात. तर पहिली गोष्ट शेतकरी मित्रांनो, पाणलोट क्षेत्र म्हणजे जास्त ओला आणि अनेक मातीजनित रोगजननासाठी एक आदर्श वातावरण तयार करतो. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जास्त ओलावा ठेवायचा नाही. खराब निचरा पाण्याचा, मातीचा अपुरा निचरा अपुरा निचरा पाणी साचून राहते, रोग वाढण्यास अनुकूल परिस्थिती तयार होते शेतकरी मित्रांनो. आपल्या वावरात जर पाणी साचलं तर रोग वाढण्यासाठी खूप आता सुटेबल वातावरण येते आपल्या अद्रक पिकामध्ये. उच्च तापमान, अनेक मातीजनित रोग जनक उष्ण तापमानात वाढतात. म्हणजे मातीमध्ये जे जीवाणू शेतकरी मित्रांनो, काही जीवाणू असे असतात की ते तापमान वाढल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये तयार होऊ शकतात. नंतर कमी ऑक्सिजन पातळी, खराब मातीचा वायुजन रोगाच्या वाढीस कारणीभूत ठरू शकतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे आपल्या मातीमध्ये जर हवा खेळती राहत नसेल तर आपल्या ज याच्यामध्ये जे हानिकारक बुरशा वाढू शकतात. नंतर माती कॉम्पॅक्शन, मातीमध्ये जर चांगलं हे नसेल शेतकरी मित्रांनो, जर माती खूपदा चिकटच असेल त्यावेळेस पण आपल्या जमिनीमध्ये या रोगांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. आणि मातीची सुपीकता हे. धन्यवाद.